Hi everyone, welcome back to our new video. तर बघा, आता 4 वाजत आहेत, म्हणजे 3:45 झालेले आहेत. सो 10-15 मिनटं बाकी आहेत 4 वाजायला. सो बघा, सकाळपासून मी काही शूटिंग वगैरे केलेलं नाही, कारण आज जरा थोडंसं नको वाटलं होतं, तर त्यामुळे आराम वगैरे केला आणि उशीर झाला होता उठायला सुद्धा सकाळी, त्यामुळे कामं चालतच राहिले. आणि मग नंतर आता म्हटलं चला संध्याकाळचं शूट करून घ्यावं थोडंफार. तर तेच बघा चालू आहे. इकडे वेदांचं खेळायला चालू आहे आता. कात्री ठेव, कात्री ठेव वेदांत, कट करू नको त्या कात्रीने. पेज खराब करायला लागलास तू उगीचच. तर बघा ह्याचं चालू आहे असं आगाऊ कामं करायला. देवपूजा सुद्धा राहिली माझी अजून, आता करणार आहे देवपूजा सुद्धा मी. तर संध्याकाळी शेवग्याची भाजी करायची आहे, त्यामुळे आता फ्रीजमधल्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्या बाहेर काढून ठेवते, म्हणजे नॉर्मल होतील माझं बाकीचं आवरेपर्यंत. म्हणजे कसं नॉर्मल टेम्परेचरवर आल्यावर करायला येतात. अरे मोबाईल पण बसना झाला इकडे, ट्रायपॉडला लावलेला नाही मी ॲक्च्युली. सो कशावर तरी ठेवत होते पण मोबाईल काय बसना झाला. इकडे ठेवते आता वरती. सो शेंगा काढून घेते, म्हणजे माझं बाकीचे देवपूजा वगैरे होईपर्यंत नॉर्मल होतील ह्या शेवग्याच्या शेंगा. आणि आज मस्त भाकरी असा बेत आहे. बीट आणलं होतं बघा, पावभाजीसाठी आणलेलं होतं, पण पावभाजीचं बाकीचं काही सामान भेटलेलं नाही, त्यामुळे मग हे बीट तसंच पडून आहे यामध्ये. आता बघू आता कधी सामान भेटेल तेव्हा करावं लागेल. तर चला आता देवपूजा करून घेते आता, कारण देवपूजा झाल्यावर जरा फ्रेश वाटते घरामध्ये. आज जरा लेटच झाले, सो ठीक आहे, काय हरकत नाही, केव्हाही केली तरी कधी कधी होतं असं. सो चला आता करून घेते. तर बघा झालेली आहे पूजा माझी करून. सो आता स्वयंपाक जरा उशिराच करायचा आहे, आताच काही करणार नाही, कारण 2 भाकरी करणार आहे फक्त आणि भाजी करायची. सो त्यामुळे काही लवकर करून ठेवणार नाही, नंतरच करणार आहे. आता चहा बनवते, मस्त चहा बिस्किट खायचे आहेत. नंतर संध्याकाळी हे यांना यायला पण खूप वेळ लागतो, 6, 6:15 होतातच. आणि मग तिथून आल्याच्या नंतर चहा बनवायचा आणि जेवायच्या वेळेला बिस्किट खाल्ल्यासारखे होतात. तसं तर रोज बिस्किट खात नाहीत आम्ही, केव्हा तरी 15 दिवसातून एकदा होतं. सो आज जरा खायची इच्छा झालेली आहे, सो चला आता बनवते आणि मस्त खाते. नंतर ह्यांच्याबरोबर थोडासा चहा अजून घेतला तर घेईल, नाहीतर नाही, कारण चहा जरा नाही खूपच कमी केलेला आहे मी, कारण ॲसिडिटीचा त्रास खूप व्हायलेला आहे मला, त्यामुळे जरा कमीच केलेला आहे चहा. सो आता जरा कसं पावसाळ्यामध्ये चहा प्यावासा वाटतो थोडा, पण तरीही सकाळी मी चहा नाही घेत, संध्याकाळीच घेते.
तर बघा, मी काल गुलाबजामुन बनवलेले होते. सो अगोदर देवाला नैवेद्य म्हणून ठेवून देते, म्हणजे नंतर आपल्याला खायला येतात. वेदांतने खाल्लेले आहेत, सो ह्यांनी पण खाल्लेले नाहीत. सो आजपासून मग स्टार्ट करता येते खायला, कारण सकाळी माझी पूजा झालेली नव्हती, त्यामुळे मग मी नैवेद्य दाखवला नव्हता. सो आता दाखवून घेते. तर बघा, भांडे मी सकाळी धुवून ठेवलेले आहेत, तसेच आहेत, रॅकला लावायचे बाकी आहेत. तर म्हटलं चहा बॉईल होईपर्यंत माझं भांडे होतील लावायचे रॅकला, एक काम कमी होईल तेवढंच. तर बघा, चांगलं पाणी उकळून घेतलेलं आहे आणि आता ह्या पिठामध्ये टाकत आहे भाकरीच्या, कारण पिठाला बऱ्याच दिवस झाला आणलेला आहे, त्यामुळे आता भाकरी काही होत नाहीत ह्याच्या. त्यामुळे चांगलं पाणी कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि आता हलवून हलवून बघा ह्याच्यामध्ये टाकून जसं जेवढं लागेल तेवढं घेते आणि थोडंसं कोमट झाल्यावर हातानं मळून घेते, कारण खूप गरम पाणी आहे त्यामुळे. कारण पिठाला बऱ्याच दिवस झालं का पिठाला भाकरी करता येत नाही त्या पिठाच्या, त्यामुळे मग गरम पाणी करूनच टाकावं लागतं. पीठ जरा जास्त झाले वाटतं बहुतेक माझ्याकडनं, कारण मला दोन दोन आणि एक छोटीशी भाकरी, म्हणजे तीन छोट्या छोट्या करायच्या आहेत, त्या जास्त करायच्या नाहीत, पण जास्त झाले जरा पीठ आता. कोमट झाल्याशिवाय आता मळता येणार नाही ह्याला चांगलं. आता जरा चिकटपणा आलंय बघा याला, गरम पाण्याने लगेच चिकटपणा येतो. भाकरीचं पीठ आमच्याकडे जास्त संपत नाही. वेदांचं मध्ये मध्ये चालू असतं, पाणी दे, हे दे, ते दे. तर भाकरीचं पीठ आमच्याकडे जास्त काही संपत नाही, कारण सहसा चपात्याच असतात जास्त, तर त्यामुळे भाकरीचं पीठ केलं तर कधी संध्याकाळी 8-15 दिवसातून एकदा भाकरी होतात, त्यामुळे पीठ काही संपत नाही. किती दिवस झालं हे 1-1.5 किलो आणली होती ज्वारी दळून, तर हेच आहे पीठ आता बऱ्याच दिवस झालं. आता पटपट संपून टाकावं लागेल, नाहीतर अजून भाकरी होणार नाहीत पुन्हा. सो बघा, आता छान असं उलटण्याने मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता कोमट झालंय, आता हातानं मळू शकते मी.
आता याच्यामध्ये पाणी वगैरे ॲड करण्याची अजिबात गरज नाहीये. चला आता मळून घेते आणि भाकरी बनवते. आणि बघा भाकरी तर मी थापून घेतलेली आहे. आता उचलायला थोडंसं जड जाते मला, पलीकडे तवा गरम झालेला आहे आणि ही पहिलीच भाकरी आहे माझी. तर कसं जरा भेगा भेगा पडल्यासारखं झाल्याच होत्या साईडने कडेने, तर त्याच्यामुळे उचलायला जरा जड जात होतं मला, केअरफुली उचलावं लागत होतं. पण मी उचललेली आहे बघा. आणि जास्त मोठी बनवली नाही, एकदम छोटी म्हणजे मीडियम साईजची बनवलेली आहे, कारण जास्त मोठ्या मोठ्या होत नव्हत्या. आणि मी भाकरी छोट्या छोट्याच बनवते, चपात्या जरा मोठ्या असतात माझ्या यापेक्षा, भाकरी छोट्याच बनवते. आणि बघा पूर्ण तिन्ही पण भाकरीचं पीठ एकदाच मळलेलं आहे, त्यामुळे पटापट होत आहेत. आणि पलीकडे आता भाकरीला लावायला पाणी घ्यायचं विसरले होते मी, सो ती पाणी घेते आणि आता भाकरीवरती लावून घेते आणि नंतर लगेच उलटी करून पलटी करून टाकते भाजायला. आणि नंतर पुन्हा दुसरी भाकरी ती भाजीपर्यंत खाली माझी दुसरी भाकरी तयार होईल. सो असं 10 मिनिटामध्ये भाकरी तयार होतील माझ्या. आणि अलीकडे भाजीसुद्धा शिजत आहे. सो 10-15 मिनिटामध्ये माझा स्वयंपाक रेडी होईल. तर असं चालू आहे माझं बघा. भाकरीला काही जास्त वेळ लागत नाही आणि खूप दिवसाच्या नंतर मी भाकरी करत आहे. 15-20 दिवस तर झाले असतील भाकरी बनवलेल्या नाहीत. आज मस्त शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी आणि भाकरी खायला छान लागतं. सो काहीतरी वेगळं केव्हा तरी करायला पाहिजे. रोज रोज चपात्या, सकाळच्या वेळेस तर भाकरी कधी होतच नाही, कारण सकाळी टिफिन वगैरे असतो ह्यांचा, वेदांचा, त्यामुळे मग सकाळी सकाळी भाकरी होत नाही. त्यामुळे मग संध्याकाळीच भाकरी केल्या तर कराव्या लागतात. त्याही कधी कधी मलाच आवडत नाही, हे दोघे खात असतात, मलाच आवडत नाही भाकरी खायला, सो त्यामुळे मी टाळते. पण म्हटलं चला पीठ आहे, पीठही असंही वाया जाईल, त्यामुळे म्हटलं कराव्या. तर वेदांत बाहेर खेळत आहे बघा. स्वयंपाक बनवत बनवत त्याच्याकडे सुद्धा लक्ष द्यावं लागते मला, कारण तो काही व्यवस्थित खेळत नाही, इकडे तिकडे काही कुटाने करत राहतो. त्यामुळे त्याच्याकडे पूर्ण लक्ष द्यावंच लागतं मला, कोणतंही काम करत असलं तरी.
या तव्यावर खूप छान भाकरी होत आहेत बघा, पांढऱ्या शुभ्र सुद्धा आणि मस्त होत आहेत. त्या तव्यावरती होत नव्हत्या, एकदम सेंटरमध्ये भाकरी करपायची, 2 मिनिटातच भाकरीमधून धूरच निघायचा. पण ह्याच्यामधून तसं नाही, सगळीकडनं हीट सेम भेटते आणि करपत सुद्धा नाही भाकरी, एकाच ठिकाणी सगळीकडे सेम भाजते. सो मला त्या तव्याचा वैताग आला होता, कारण नाही ठीक आहे, I agree की तव्यावरची भाकरी छान होते, छान असते खाल्लेली. तर बघा फायनली अशी भाजलेली आहे या तव्यावरती भाकरी, मस्त. टाकायला थोडासा भाकरी पकडायला जरा लेट होतो, केअरफुली करावं लागतं हे. तर बघा फायनली झालेल्या आहेत भाकरी. एक लास्ट इथे भाजत आहे. इकडे शेवग्याच्या शेंगाची मस्त झणझणीत भाजी बनवलेली आहे काळा मसाला टाकून, आणि 2 भाकरी इकडे रेडी आहेत बघा किती मस्त झालेले आहेत. सो चला आता स्वयंपाक तर माझा झालेला आहे, आता बाकीचं किचन वगैरे आणि थोडेफार भांडे पडलेत तेवढे धुवून घेते. नंतर हे आल्यावर चहा एकदा होईल आमचा. आता मला पिण्याची इच्छा नाही, त्यांनाच करणार आहे मी फक्त. सो आणि किचन वगैरे क्लीन करून घेते. सो चला तर बघा हरभरे भिजू घालत आहे मी हे, उद्या उसळ करायची आहे ह्याची. छोट्या हरभऱ्याची उसळ छान लागते ह्याच्यापेक्षा, ह्याची फक्त भाजी छान लागते. पण आता छोटे हरभरे माझ्याकडे नाहीत, काळे चणे हेच आहेत. तर हे सुद्धा मी गावाकडनंच आणलेले होते बघा. तर हे खिचडीमध्ये हे पण छान लागतात. आता बघू उद्या सुट्टी आहे, आता म्हटलं नाश्त्याला उसळच करावी याची, कारण खूप आहेत आणि नंतर कसं ह्याला भुंगे लागतात लगेच, त्यामुळे आता थोडे थोडे संपवून टाकावे लागतील.
आता ऊन पण नाही आहे टाकायला उन्हामध्ये. एकदा दोनदा उन्हामध्ये टाकून ठेवलेले आहेत, पण ह्याला लगेच भुंगे लागतात. इकडचं वातावरण दमट आहे, त्यामुळे. आमच्या शेतातलेच आहेत हे पण बघा. इकडे खूप महाग आहे, त्यामुळे मी गावाकडनं आणलेले आहेत. सो चला आता, हे दोघे गेलेले आहेत बाहेर. आता मी भिजायला टाकते हरभरे आणि नंतर आल्याच्या नंतर जेवण करायचे आम्हाला. सो आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. सो चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care. Thanks for watching.